नमस्कार मित्रांनो, Kastkar recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी डाळ भाजी. ही
ही डाळ भाजी बनवासाठी आपल्याला लागणारे साहित्य: पालक लागेल अशी हिरवी छानपैकी बारीक चिरून घ्यायची. मग असा कांदा घ्यायचा, त्याला पण छान बारीक कापून घ्यायचा. ही भाजी बनवणं अगदी सोपं आहे, आपण सोप्या पद्धतीत बनवूया. असा कांदा छान बारीक झालेला आहे आपला. इथे आपण मग एक टोमॅटो घ्यायचा, त्याला पण छान असं बारीक करून घ्यायचं, असं बारीक झालेलं. आता आपण इथे एक वाटी ही तुरीची डाळ घेऊया आणि एक वाटी ही चण्याची डाळ अशी छान घेऊन घ्यायची आणि मस्त पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायचं. असं अगदी पाण्याने छान धुवून घेतलं की काही लागलेलं असलं त्याला पावडर वगैरे तर ते निघून जाते. असं छान पाण्याने घेऊन आपण एक ग्लास पाणी टाकून, एक ग्लास पाणी आता पुन्हा आपण यात टाकायचे आणि ते आपण असं कुकरचं भांडं असते त्यामध्ये लावून द्यायचं. आता आपण कुकर गॅसवर ठेवून द्यायचा आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी ते छान डाळ होऊन येते. आता आपण इथे एक पातेलं घेऊ, त्यात दोन चमचे तेल आणि वर आता तापलं की त्यात मोहरी टाकायची. ती छान तडतडली अशी की त्यात हे दोन तेजपा पान टाकायचे. त्यात आता हे आपण बारीक कापलेले कांदे टाकायचे आणि त्यांना पण अगदी छानपैकी आपण करून घ्यायचं. त्यात आपले कांदे झालेले आहे. आता आपण मिरची टाकायची, जी बारीक कापलेली मिरची आहे ती मिरची पण अगदी झाली की आता आपण लसूण जिऱ्याचा पेस्ट असते, आलं लसूणचा, तो टाकून घ्यायचा आणि छान परतून घ्यायचं. हे झालं की आता आता आपण एक चमचा मीठ तिखट टाकूया. त्यानंतर ही हळद आणि आपलं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. छान परतून घ्यायचं जेणेकरून ते खालून जळलं नाही पाहिजे. आता आपण इथे शेंगदाणे टाकूया आणि ते झाले की यात टमाटर टाकायचे, जे कापले होते आपण टोमॅटो ते टाकून घ्यायचे. अगदी फिरवून घ्यायचं आणि असं झालं की आता पुन्हा मसाला टाकायचा, गरम मसाला किंवा आपल्या घरी जो कोणता मसाला असतो तो. आता आपण इथे बारीक कापलेले पालक टाकून छान अगदी फिरवून घ्यायचं.
हे आपलं असं छान झालं की यात आपण झाकून ठेवून द्यायचं. त्यानंतर हे आता कुकर झालेलं आहे आपलं आणि एकदा परतून बघायचं की भाजी झाली की नाही झाली. तर ती झाली की आता एक शिट्टी झाली होती आपली कुकरची, आता दुसरी आपण पूर्ण प्रकारे यातली गॅस बाहेर काढून घ्यायची हवा. आणि आपली डाळ झालेली आहे छानपैकी. भाजी पण इकडे ऑलमोस्ट शिजलेलीच आहे. आता आपण आता ती डाळ छानपैकी टाकून घ्यायची. ही डाळ आपण आता इथे टाकून घेते मस्त.
आणि आता इथे आपण एक ग्लास पाणी टाकायचं. पाणी टाकून छान फिरवून घ्यायचं आणि अशी मस्त फिरवून गरम होऊ द्यायचं कमी पावरवर. आणि अशी उकळी आली की आपली ही भाजी तयार आहे. यात आता आपण बारीक मस्त छानपैकी कोथिंबीर चिरून घ्यायची आणि ती वरून अशी टाकून घ्यायची.
ही आपली छान भाजी झालेली आहे. आपण हिला छान प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि असं आपलं ताट तयार आहे. आपण अगदी भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ असेच आमच्या चॅनलला येत राहील.